लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी काँग्रेसच्या नेत्या श्रीमती सोनिया गांधी यांच्या हस्ते पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कडेगावमध्ये स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात येणार आहे या कार्यक्रमास दोन लाख लोक उपस्थित राहतील अशी माहिती काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री विश्वजित कदम यांनी दिली सांगलीमध्ये विश्वजित कदम हे प्रसार माध्यमांशी बोलत होते यावेळी खासदार विशाल पाटील काँग्रेसच्या नेते जयश्रीताई पाटील काँग्रेसचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष आमदार विक्रम सावंत काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील उपस्थित होते जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्मान्य विक्रमदादा सांगली शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्मान्य प्रतिराजी पाटील स्थानिक शहराच्या नेत्या आदरणीय जयश्वरसाई वैगी या ठिकाणी उपस्थित सर्वच पत्रकार वृत्तवाहिन्यांच्या बैठकी आणि मंत्रि प्रथमचा या पत्रकार परिषदेसाठी आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो येणाऱ्या पाच सप्टेंबर रुची जो सर्वपल्ली राधाकृष्णन देशाचे माजी राष्ट्रपी राष्ट्रपती एक शिक्षक म्हणून आपण तो दिवस आपल्या गुरूंना मंदन दुर्ण करण्याकरता आपण मोठ्या आनंदाने उत्साहाने देशभरात साजरा करत असतो अशा एका पवित्र दिवशी या सांगली जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक कार्यक्रम आज आम्ही घेत आहोत जिल्ह्याचे सुपुत्र पलोजकडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाने महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते महाराष्ट्राचे माजी मंत्री भारतीय विद्यापीठाचे संस्थापक भारतीय विद्यापीठ विश्वविद्यालयाचे संस्थापक मलापती आदरणीय स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या पूर्णपुत्री पूर्ण पुतळा आणि स्मारक जे डॉक्टर पतंगराव कदम सोनीला सरकारी साखर कारखान्याच्या परिसरात उभं केलेलं आहे अशा पुतळ्याचं आणि स्मारकाचं लोकार्पण सोहळा हा पाच सप्टेंबर रोजी देशाचे ज्येष्ठ नेते आमच्या सर्वांचे नेते आणि देशाच्या लोकसभेचे विरोधी पक्ष नेते काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय ने राहुलजी गांधींच्या हस्ते शुभ हस्ते होणार या कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी म्हणून अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खासदार मल्लिकार्जुन खरगेसाहेब उपस्थित राहणार आहेत त्याचबरोबर पुरुबर, त्यांच्याबरोबरीने देशा देशाचे ज्येष्ठ नेते महाराष्ट्राचे नेते आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहणार त्याचबरोबर शिवसेनेचे जो बाळासाहेब ठाकरे साहेब हेही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि या सर्व ज्येष्ठ नेत्यांच्या बरोबर तेलंगणाचे मुख्यमंत्री आदरणीय रेवंत रेड्डी साहेब सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातले सर्व नेते आदरणीय नाना पटोलेजी प्रांताध्यक्ष काँग्रेस पक्ष आदरणीय बाळासाहेब थोरात ज्येष्ठ नेते व विधीमंडळ नेते काँग्रेस पक्ष आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब माजी मुख्यमंत्री आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब माजी मुख्यमंत्री आदरणीय मुकुल वासनिक साहेब आणि आदरणीय विजय बगेटे अहाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते राष्ट्रवादीचे नेते सन्मानित जैन ठाकरे साहेब आणि सगळी मंडळी या कार्यक्रमासाठी पाच सप्टेंबर उपस्थित राहणार आहेत स्वर्गीय कथकरावजी कदम साहेबांनी पन्नास वर्ष या सांगलीच्या मातीतून महाराष्ट्रामध्ये समाजकारण राजकारण शिक्षण सहकार कला क्रीडा साहित्य अशा सर्वच क्षेत्रांमध्ये होतं असं काम केले आहे विशेषतः भारतीय विद्यापीठाच्या स्थापनेपासून जे साठ वर्ष शिक्षण क्षेत्रात दे त्यांनी काम केलेले हे भारतीय विद्यापीठ शिक्षण संस्था छोट्याशा गल्लीतून आज महाराष्ट्रात आली देशपाठ बसलेली काँग्रेस पक्षाच्या विचारातून सातत्याने आमदार म्हणून कार्यरत राहिले आणि महाराष्ट्रामध्ये वने उद्योग महसूल शिक्षण पाटबंधारे मदत व पुनर्वसन अशी अनेक महत्वपूर्ण खात्यांची जबाबदारी आहे ती स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी काँग्रेस पक्षाच्या विचारातून संपाळलं महाराष्ट्रातील कदम साहेबांनी या सर्व खात्यांच्या माध्यमातून प्रचंड फुटं काम केलं आणि म्हणून या ठिकाणी आज पदकरावजी कदम कर साहेबांच्या कर्तृत्वाला आणि कार्याला दाद देण्याकरता आज काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तरुणांचे नेते विरोधी नेते देशाच्या लोकसभेचे आदरणीय दे रामजी गांधी त्यांच्या पुतळ्याचा आरोहण करणार करण्याकरता लोकसभे स्मारकाचं अनावरण करण्याकरता सांगलीमध्ये पाच सप्टेंबर रोजी सकाळी यात्रांना येतात आणि नंतर कडेगाव इथे भारतीय विद्यापीठाच्या डॉक्टर पदराव कदम महाविद्यालयामध्ये एक जाहीर सभा त्या ठिकाणी केली जाणार